नमस्कार मंडळी, आंबोलीच्या निसर्गरम्य ट्रिपमधलो दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुमचा स्वागत असा. तर हे धबधबे, हे निसर्ग बघत आम्ही पुढे पुढे प्रवास करी होतो. तर मस्तपैकी आमका एक रोड सायडीकच धबधबो मेळ्ळो. थंय आम्ही मस्तपैकी न्हालो, थोडे एन्जॉयमेंट केली, न्हावन घेतला वगैरे, थोडे रील्स वगैरे काढले मंडळी. त्याच्यानंतर मस्त वाटला थंड थंडगार धबधब्याखालती. सो असेच मस्त थोडे थोडे रील्स वगैरे काढले, थोडी मजा केली. ट्राय केला एक नवीन काहीतरी. तर अशी मजा करत करत आमचा दिवस मस्त गेलो आंबोलीमध्ये. कारण जेव्हा मित्रासोबत असतात तेव्हा तो क्षण एकदम आनंदित असता, फुल एन्जॉयमेंट. आणि हे आमचे पंटर म्हणजे फुल टू फनी, म्हणजे तुमका मजा येतली अशी अशी ट्रीप होती आमची.
आम्ही सध्या आहोत कावळे सातला.
तर मंडळी, आता आम्ही आहोत कावळे सात पॉइंटला. थंय ना मस्तपैकी ना गरम गरम तुमका बोणा गावतली, मॅगी वगैरे असा, त्याच्यानंतर भजी वगैरे. पण पावसात भाजलेली बोणा हे बघा, मस्तपैकी भाजलेली मस्त लागतात, म्हणजे वेगळं भारीच वाटता. म्हणजे थंडगार पाऊस बाहेर आणि तुम्ही गरम गरम मस्तपैकी मक्याचा बोंड खातात, स्वीट कॉर्न म्हणतात ते का, सो ता तुम्ही खातात, भारीच वाटता. त्याच्याशिवाय निसर्ग बघा मंडळी, म्हणजे निसर्ग म्हणजे भारीच एकदम, तुमचं मन अगदी खुशच होतला. काय व्ह्यू हा बघा मंडळी, हा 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 धबधबा बघा कसलो भारीच वाटता. तर तुम्ही तासन तास जरी रावल्यात तरी तुमका कमीच वाटतला. आणि हे आमचे आहात मित्र.
तर मंडळी, आम्ही इल्लेले असो बघा, निसर्ग बघा मंडळी, निसर्ग बघा.
समोर धबधबा दिसता मंडळी, म्हणजे तुम्ही प्रत्यक्षात गेलात ना तर एकदम भारी व्ह्यू हा तिथो.
हे बघा, तुमका सगळ्या साईडीक धबधबे दिसतले बघा, तुमका दिसतात काय?
म्हणजे मोबाईलातून एकदम झूम होईना ना. आणि हे बघा मस्त की धुक्या पसरलेला असा, धुक्या आणि धबधबा सीन बघा मंडळी किती, हा बघा किती धुक्या असा हो. आणि ना इकडे ना खाली तुम्ही काही वस्तू टाकली ना तर ती वर येता, पाणी पण खालून वर येता. सो हे निसर्ग तुम्ही हरवून जातले, म्हणजे तुम्ही ना विसरान जातला. तुमची काय तुमचं टेन्शन वगैरे असला ना तरी तुम्ही ह्या निसर्ग सगळा विसरून जातले. एवढं छान निसर्ग असा, म्हणजे तुमचं मन अगदी प्रसन्न होतला. आणि हे मस्त की थंडगार हवा आणि ह्या बदलता निसर्ग, म्हणजे इकडे ना तुमका लगेच धुक्या पडता आणि लगेच साफ पण होता. म्हणजे ना एकदम म्हणजे भारीच. तुम्ही जर समजा कधी इल्यात ना तर नक्की आंबोलीमध्ये ना कावळेसाद पॉइंटला तुम्ही भेट द्या.
तर मंडळी, जराशी म्हटलं पोजी मारूया, जरा शायनिंग मारूया. सो हे बघा धुक्या बघा कितकी येयल्या आता. म्हणजे ना आता नाही होता, पण लगेच किती धुक्या येयल्या बघा. बघा किती धुक्या आयला आता. तर मंडळी, हो असंय मी आणि माझ्या मागे बघा धबधबा दिसता तुमका. म्हणजे ना सीन भारी वाटता बघा. धबधबा किती वरून तो पडता ना. आणि हे जंगल आणि जंगलाच्या मधून तुमका दिसता बघा पाणी जाता म्हणजे ना. आणि हो धबधबो आणि बघा खालून धुक्या बघा कसा वर येतात. काय सिनेमॅटिक सीन हा बघा. मग तुमचा मन 100% खुश जावकाच होया. बघा धुक्या बघा कसा म्हणजे खालून वर येता बघा कसा. आणि त्याच्या साईडीक धबधबा वरून खाली वडता बघा. म्हणजे ना एकदम मन प्रसन्न करून टाकणारी हे असं ठिकाण असा. बघा किती भारी वाटता बघा बघू. धुक्या बघा लगेच येता आणि लगेच गायब होता. आता बघा धुके गायब झालेला असा आणि किती क्लीन दिसता. हय असा पावस इलो ना की धुक्या येता आणि मग परत लगेच गायब होता. आणि इकडे ना तुम्ही खाली जर काय टाकल्यात ना काही वस्तू ना, तर ती उडान वरच येता. तर म्हणजे हयसर ना फोटो वगैरे पण ना एकदम भारी येतात, एकदम भारी निसर्गाच्या सानिध्यात भारी येतात. सो आम्ही खूप वेळ हयसर मस्तपैकी टाइम स्पेंड केलं आणि फोटो वगैरे काढले, व्हिडिओ शूटिंग केली. पण हयसून जायनसा वाटा नाही आता. हे बघा मस्तपैकी ना खाली पाणी, हिरवेगार जंगल आणि मधूनच जी पाणी जाता ना भारीच, म्हणजे मनच खूप खुश होऊन जाता. आणि ह्यो धबधबा पण. सो आम्ही खूप वेळ हयसर रवलो आणि खूप वेळ आम्ही हयसर मजा केली. म्हणजे तुम्ही कधी इल्यात ना तर नक्की या इकडे.
तर मंडळी, आम्ही आहोत कावळे सातला, कावळे सात पॉईंटला. तुम्ही गर्दी बघू शकता, किती गर्दी आहे बघा. आता तर हे ऊन पडला, तर आता आम्ही पुढच्या पॉईंटला जातलो. तर आता आपण खंय जातलो रे?
हिरण्यकेशी.
आता आम्ही चाललो हिरण्यकेशी. चला मंडळी, तुमका दाखवतो हिरण्यकेशी पण.
तिसरो पार्ट पण नक्की बघा.